मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Raigad प्रतिष्ठानचा अभिनव उपक्रम, प्रभागातील नागरिकांना मिळणार 2.5 लाख रुपयांचा विमा. सातपूर अशोकनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने नववर्ष व मकर संक्रांती निमित्ताने प्रभागातील नागरिकांसाठी 2.5 लाख रुपयांचा विमा काढून देण्यात येणार आहे. रायगड प्रतिष्ठानचे सभासद झाल्यास सर्व सभासदांना हा विमा घेता येणार आहे. त्याचबरोबर जे सभासद होतील त्या सर्व नागरिकांना रायगड प्रतिष्ठानचे विविध उपक्रम, योजना यांचा लाभ मिळणार आहे, असे श्री समाधान देवरे यांनी सांगितले. या उपक्रमाचे उद्घाटन आज सकाळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या हस्ते अशोकनगर येथील सिद्ध हनुमान मंदिरामध्ये करण्यात आले. सौ वैशाली समाधान देवरे यांनी या मकर संक्रांती निमित्ताने महिलांना वाण भेट दिले. रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षांपासून समाधान देवरे हे विविध उपक्रमांचे आयोजन करतात. प्रभागातील जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी केले. यावेळी श्री समाधान देवरे यांनी नागरिकांना आवाहन केले की जास्तीत जास्त नागरिकांनी रायगड प्रतिष्ठानचे सभासद होऊन या विमा योजनेचा लाभ घ्यावा. प्रभागामध्ये विविध उपक्रम राबविल्याबद्दल सिद्ध हनुमान भजनी मंडळाच्या वतीने समाधान देवरे यांचे कौतुक करण्यात आले.
वाण आहे ना, वाण आणि हे फॉर्म, हे फॉर्म आहे ना बरं का, हा तो आला का घरी तुम्ही तुमच्या चांगल्या अक्षरात भरून घ्यायचा. हा याचा इन्शुरन्सचा फॉर्म आहे.
कपडे काय तसे घेऊन आई आता आंघोळ घेऊन तसंच घेऊन आले मी.
निश्चय केला आहे आता की आधी कुटुंब वाण आपण घेतलेला आहे, तर तुम्हाला आता सोबत आहे ना, तुम्हाला एक फॉर्म दिला. आपल्याला काय उपक्रम नवीन वर्षासाठी राबवायचा आहे आणि त्या उपक्रमासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक 10 मिनिटाच्या आत या ठिकाणी उपलब्ध झाले. खरोखर मी तुमचे मनापासून आभार मानतो की मला नाही वाटत एवढ्या कमी वेळेमध्ये कुठं एवढे ज्येष्ठ नागरिक जमा होतील, पण सर्व समाजाला माहिती आहे समाधान देवरेची ताकद म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे. आणि इथून पुढं सुद्धा समाधान देवरे हा तुमच्या मुलासारखा आहे. तुम्हाला एकच अपेक्षा आहे की ह्या मुलाच्या मागं उभं राहिलं तर याचा कान धरून आपल्याला काम करून घेता येईल. म्हणून सगळे ज्येष्ठ नागरिक माझ्याकडे पाहताना चांगल्या स्वरूपाने पाहतायत. तुम्हाला आमच्या कुटुंबाबद्दल सांगायची गरज नाही किंवा माझ्या कार्याबद्दल सांगायची गरज नाही, त्याचे तुम्ही साक्षीदार आहात. म्हणून मी नवीन वर्षाची जी योजना राबवतो आहे की माझे मिसेस बोलले की दरवर्षी आपण महिलांना पैठणी देतो, परंतु ते 101 पैठणी वाटतो एखाद्या कार्यक्रमामध्ये, पण 1000 महिलांमध्ये 101 गेल्यावर कमीत कमी 900 महिला राहून जातात, वंचित राहतात. परंतु आम्ही फॉर्म भरतोय त्याचं रायगड प्रतिष्ठानचं सभासद होण्यासाठी. हे राजकीय क्षेत्र नसून रायगड प्रतिष्ठानचं जे काही कार्य चालतं हे तुमच्यापर्यंत घरपोच पोचलं पाहिजे किंवा तुम्हाला शासनाच्या सगळ्या योजना माहिती झाल्या पाहिजे, म्हणून तुम्ही सभासद होणं गरजेचं आहे. आम्ही ज्या काही योजना ॲक्युप्रेशर सेंटर चालू केलं, आपल्याकडे ॲम्ब्युलन्स मोफत असते, आपल्याकडे वैकुंठरथ मोफत असतो, आपल्याकडे निर्माल्य संकलन रथ केलेलं आहे. आता 1800 माझ्या भगिनी त्याच्या सभासद झाल्या, तुम्हाला माहीत नसेल. आज आपल्या प्रभागामध्ये 1800 महिला त्या निर्माल्य संकलन रथामध्ये फुलार टाकतायत. माझ्या बहिणींसाठी सुद्धा मी नवीनच योजना लवकरच जाहीर करणार आहे. ज्यांनी ज्यांनी निर्माल्य संकलन केलं, हिंदू धर्माचं आपण राखण केलं की आपल्या हिंदू देवदेवतांना आपण फुलार वाहतो, ते फुलार कुठं घंटागाडीत कुठं पायदळी आले नाही पाहिजे, म्हणून त्या सगळ्या महिलांनी आमच्या ज्या रथ बनवल्या त्याच्यात टाकलं, त्यांचे सुद्धा आम्ही आभार नक्कीच लवकरात लवकर मानणार आहोत. या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी एवढीच विनंती करतो की तुमचा असाच आशीर्वाद आमच्या देवरे दाम्पत्या पाठीमागे असाच असू द्यावा व तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत आणि जे आमचं काम करायचं आहे कायमस्वरूपी काम करण्यासाठी तुमच्या सेवेशी मला हजर ठेवण्यासाठी येणाऱ्या ज्या काही महापालिकेच्या निवडणुका असतील, समाधान देवरे कुठल्या पक्षाचा आहे असं न पाहता समाधान देवरे आपलं लेकरू आहे एवढं सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांनी पाठीमागे उभं राहायचं आहे. या ठिकाणी नंतर वेळ कमी असतो म्हणून आज मी सगळ्यांच्या भेटीगाठी घेतोय. सगळ्यांना विनंती करतो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो की एवढ्या वेळेस तुम्ही समाधान देवरेच्या पाठीशी उभे राहा. नक्कीच हा विजय निश्चित राहील आपला आणि आपल्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. या मंदिराच्या चरणी सांगतो व पुनश्च सगळ्यांचं अभिनंदन करतो व सगळ्यांचा आशीर्वाद घेतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.